बोय रे मस्त आहे. एवढं पार केलं की थोडा आनंद घेऊ आपण वायराचा. संदीप भाऊ आम्ही आता दोघं पूर्ण माळशेज घाट तुम्हाला दाखवतो, कारण आता गोरकडे जसं झालाय तसा माळशेज घाट दाखायचा आहे, तिथला धबधबा दाखायचा आहे, डोंगर दाखायचा आहे, पुन्हा शिवनेरी किल्ला बघायचा आहे. शिवनेरी किल्ला बघितल्याच्या नंतर भीमाशंकर पण बघायचा आहे. मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे पुढे चालून. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि नवीन कुणी पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीवर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मुंबईकडून येतोय, इकडे चाललाय आपला अहमदनगरकडं, म्हणजेच आपल्या बीडला जायला हेच रोड आहे. चला बरोबर, पूर्ण असं जंगल आहे साईडनी. तर माळशेज घाट लागलेला आहे आता. जंगल आहे, झाडे आहेत भरपूर, झाडामधून गाडी चाललेली आहे. चालू आहे. शाबास माळशेज. पावसाळ्यात एक नंबर घाट असतो हो, म्हणजे नाही का पाहण्यासाठी. तिकडं बघा, तिकडं पण माळशेज घाट म्हणजे तिकडं जायचंय. तिकडं खोलदरी आहे आणि इकडं माकडं पण आहेत भरपूर. आणि असा रोड आहे, पण दमाने चला म्हणलंय तर दमाने सावकाश आमची गाडी. माकडं कसे बसलेत माकडं. एखादा पॉईंट असला तर बघू बी म्हणलंय. तर इथून असं वरून पाणी पण पडत असतंय, पण आता पाऊस नाहीये. आता का इथं पडतंय दामनगिरे थोडं. तर इकडं जाळी बांधली, तिकडं पाणी पण पडत आहे, इथं पण पाणी दिसतंय. दामानी पुढं माळशेज घाट आहे असा. आणि भाऊ इथं गाडी चलित दामानी चल म्हणलंय त्याला. का हाय घाट पण थोडं सावकाश चल म्हणलंय, तर लय ओढीतोय रोड चांगला, दामानीच घे. डेंजर आहे. काही इकून आलो तर आम्ही. इकून बघा किती गाड्या येतात माळशेज घाटातून. वर डोंगर हे माळशेज घाटातून तुम्हाला सगळा माळशेज घाट मी गाडीमधून दाखवतो. रोड तर एकदम खराब आहे. पुढं आहे अजून हॉटेल आहेत काय लागलं. एकदम डोंगराच्या कोपरीला आहेत. वर कसं बांधले जाळ्या डोंगरात उंच वर, वरून दिसायला पाहिजे तो का जाळ्या पुढं समोर. त्याला मग तिथं थांबायचंय पुढे. हे एकदा बोगद आलंय ना आता तो का या बोगद्यातून जायचंय आणि पलीकडे थांबायचंय. बघा कसं आहे एकदम. पलीकडच्या पॉईंटला थांबू थोडं बघायला. तर असं आलोच बाहेर आता. पुढं बघ पार्किंगची जागा बघून तिथं थांबावं थोडं 5 मिनिट. कशा गाड्या थांबल्या तिथं बघण्यासाठी जागा जर.
हे पुढे धाबा येणार आहे खाली.
इकडून आपण आलोत ना त्या शेजारी येऊन तिकडे जाते ते पलीकडे, ते पोर आहेत ना पलीकडे साईडला, तिथं पण बघायला आहे. असं काय ना असंच सीन. ओके, तर माकड बघ कसे माकड आहेत तिथं बसले. ओके कसं पळत आहे, मोठं लिहिलंय. आणि इकडे एकदम खाली दरी. तिकडं किती 3 माकड आहेत का?
I danger आहे दर्शन बिरशील मा पलीकडचं पिल्लू लय भारी. तू किती काढू कुठे गेलं ती? तुझ्या कोपऱ्यात आलं पळत. अरे अरे अरे, अरे, काही कुणा सेल्फी नाही दाखवत, समोरून दाखव. सगळेच येते. तू खायला भाऊ देतोय. भाऊ पाटील, भाऊ पडोळे आणि संदीप जारंडे. जायचं त्या पॉईंटला जायचं असलं चला. इकडून रोड आहे पलीकडून, चला कुठून पाहिजे. काय फिरायची म्हणते भाऊ पाटील, संदीप भाऊ जारंडे आणि भाऊ पाटील पडोळे, हे दोघं आमचे मित्र फिरायला चालली, सहल आली तिकडं. वर काय वरून पडेल ना डोक्यात एखादं काही. हा, लय डेंजर आहे तिकडं. तारा बिराणी बांधलेलं आहे काय काय जागा डेंजर आहे. पाठीमागं रोड आहे, म्हणून आम्ही इकडे पुढं समोर चाललो. समोरचा पॉईंट दाखवतो तुम्हाला, कसा वाटतोय पॉईंट ते पण सांगा. भाऊ पाणी अयो, इकडं तू किती जबरदस्त दिसतोय, लय जबरदस्त दिसतोय तिकडं. माळशेज घाट आहे हो. अजून पुढं आपल्याला असं जायचंय, काडा काडा कुठेतरी वर जायचंय, माहित नाही पण जायचंय. तर बघा भाऊ कसा बघतोय संदीप भाऊ, दोघं भाऊ भाऊ बघत आहेत दोघांचे, संदीप भाऊ जरांडे आणि भाऊ पडोळे. चला, लय टाइम घेतलाय, चला. इकडं तर लय उंच आहे, इथं काय दाखवता ना. इकडं बांधलेत. वाघी मावळ आले वर, आगे मावळ आले जपून.
कशाला आणतो आपण? एन्जॉयला नाही मग कशाला आणू?
एन्जॉयला आलोत ना, चला. तिकडे बघा कसं आहे ते शेवटचा पॉईंट
केवढा दिवस टाकले?
आहेत ना.
हम्म?
गस टाकले म्हणजे पडू नाही डोक्यात एखाद्याच्या.
शाळेत लय भारी दिसत असेल.
पाऊस काढले भारी, इतकं पाणी पडतं सगळी गुण. पाऊस काळात एकच नंबर. लेमन आणल्यास लेमनच खाऊ घालते पोरं. बघा कसं डोंगर आहे उंच. अरे इकून चला, इकून चला.
जेवाय पुढच्या गाला.
ती बघा तिथे गेलो त्या पॉईंटला तिथं. आणि खाली बघा कसं आहे, तिकडं पाणी वाहतंय तो का तिकडं खाली, ते दिसतच नाही कॅमेऱ्यात, पण तुम्हाला दाखवतोय वरून. दिसतंय का किती सुंदर आहे वातावरण.
लय जुई रे.
लय दुई दुःख आहे ना, असं थंडीचे दिवस आहेत ना.
आवडत नाही.
मी आणि आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजाचा किल्ला बघायचा शिवनेरी, त्याच्यामुळे आवरा म्हणलंय.
चल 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 मार जाय.
तर निस्ते निस्ते गाळून करते, चॉकलेटी खातेत, फुटाणे खाते, शेंगदाणे खाते. गडी कशी लाईन शेर येतं.
बघा मागून गाडी आली कशी. संदीप भाऊ चला काना काना जेवण करायचंय. हा आत्ता भाऊ तोंड हातपाय धुतोय माळशेज घाटात. मस्त वातावरण आहे, पाणी आणि थोडंसं तोंड हातपाय धुतोय. आम्ही थांबलो थोडं वाटाच्या कडाला. बघा कशा गाड्या आहेत. आणि इथं गाडी लावली आमची भाऊची. आणि संदीप भाऊ झोपलाय तसाच पाठीमागं. तो मला मला नको, आम्ही दोघंच आलो. पाणी लय थंड, लय मस्त आहे. चला बरोबर पॉईंट दाखवतो तुम्हाला शेवटचा. हो पण त्याला पाणी नाही राहिलं का? हा खरंच नाही राहिलं पाणी.
काय आला?
पण चला तोंड हात पाय धुऊ तरी. हेच पाणी लय भारी पाणी बिणी पिशी लय भारी वरून घरा.
म्हणलं भाजी.
चला थोडं येत आहे पाणी, चांगलं एन्जॉय करायला.
ते भाले असेल ना ही पण ते नाही.
अरे खडकातलं पाणी याच्यापेक्षा काय चांगलं असायचं आता. वर वर कोण जात आहे आता पाणी पिणे तर डोकं धू मस्त फ्रेश हो.
होय. तो खायला बांधा दिसतोय आधी.
आंघोळच केली मी.
तिथं घे ना ब्लॉक ह्याच्या जवळ घेऊ.
तुम्ही दाखवी ना, आमचं आम्हीच दाखवतो,
हे दाखव ना ते. असं वाटत ना तो फेमस व्हावं म्हणून.
वाटतच नाही.
किडा बसला काय?
चला माझं बागलं, तुम्हाला यायचं असलं ती आम्ही चाललो गाडीत आता. तुम्हाला पॉईंट दाखवला बघा, नाही तर नका बघू पाठीमागचं गार खाली बघा बरं का. चला टप्पा टप्पा दाखिला पॉईंट, लय वेळ झाले.
आणि बघा ना.
तोवर बी असतं का? हा
हा? याने एक पीठ माफ केलंय.
पीठ माग केलंय. चला कोणत्या तरी एका साईडनी व्हिडिओ बनवा, जायचंय अजून माळशेज घाटात.
व्हिडिओ बनव बनव ना. व्हिडिओ बनव बनव पीठ माफ केलं तो.
अरे तुम्हाला माळशेज घाट तरी माहित होता का? दाखिला मी, चला ना.
ह्यो म्हणतो पीठ माफ केलं तो.
हा पीठ माग केलंय महाराष्ट्रात आता माळशेज घाट मी दाखवतोय.
पीठ माफ केलं तो पीठ.
चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवल्यात मी तुम्हाला. माळशेज घाट रात्री गेले इथून, त्यांना कळाना सुद्धा ह्याच रोडने गेलेत का कुठून गेले, झोपतीच निसते. पूर्ण माळशेज घाट दाखिला आहे त्यांना. मला ओझरचा गणपती दाखवतो, पुन्हा लेण्या दाखवतो, पुन्हा अजून काय म्हणलं मी शिवनेरी किल्ला दाखवतो.
हा दाखव दाखव. तो की ह्याचं काय म्हणणं आहे ते बघा एकदा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो.
ए ह्याचं काय म्हणणं आहे बघा एकदा.
तर हे फक्त भीमाशंकर महत्वाचं आहे.
आणि गाडी जरा तसला भूतावानी.
तर मी चाललोय आता, म्हणजे आजचा काय विषय नाही, बघू आपण शिवनेरी वगैरे केलंय मी, काही बघता आलं तर.
हा.
पण फक्त आपल्याला भीमाशंकर मेन करायचंय. तर भाऊसाहेब करा गाडी चालू. संदीप भाऊ झोपले, झोपून दे. संध्याकाळी मुक्कामी करू आणि सकाळच्याला भीमाशंकर बघायचंय पुन्हा. आवरा चला करा गाडी चालू. रोड आहे असा. माळशेज घाटातून निघलो आम्ही आता. धरण लय लांबवर येते, चल सरळ जायचं आपल्याला. थोडं धरण दाखवतो,
किती लांब आहे शिवनेरी चेक करता का?
जाऊ करतो ना.